माई भगवती राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीच्या निमित्ताने खूप सुंदर असा कटाटोप केलाय. मासाहेबांचं चरित्र तुम्हाला जर सांगायचं ठरलं, लहान लहानपणापासून अगदी प्रत्येक गोष्ट काहीतरी काळजीपूर्वक आणि विचारपूर्वक केल्यासारखी वाटायची. ज्या वेळेला आपण पाहतो कोटी लिंगाचरण ज्यांनी स्थापन केलेली होती अशा असणाऱ्या पुण्यश्लोक श्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर चोंडी गावामध्ये मानकोजी शिंदे अगदी यांच्या घरामध्ये जन्म घेतला. मल्हारराव होळकर ज्या वेळेला काही कामाच्या निमित्तानं त्या गावावरून निघाले आणि जात असताना पाहिलं व्यवस्था कुठेतरी अगदी गावाचा पाटील असल्याच्या नंतर जो पाहुणा येईल, राजे महाराजे येतील, त्या पाटलाच्या घरी व्यवस्था केली जायची. सुभेदार मल्हारराव होळकर यांची व्यवस्था मानकोजी शिंदे यांच्या घरी करण्यात आली. आणि ज्या वेळेला ती छोटीशी चिमुकली मुलगी पाहिली, अगदी स्वतः आईच्या प्रत्येक कार्याला प्रत्येक शब्दाला जिनं मान द्यावा, वडिलांना प्रत्येक गोष्ट विचारावी, कोणतंही काम करत असताना आई वडिलांना अगदी आज्ञेत राहून प्रत्येक गोष्टीचं कारण मात्र विचारायचे. आपण म्हणतो ना, लहान लेकराचे पाय पाळण्यात दिसतात. पहा, लेकराचे पाय पाळण्यात दिसतात, अगोदरच कळतं ही लेकरू भविष्यात काय करणार आहे. गर्भसंस्कार चांगले झालेले असतील तर लेकरू चांगलंच कार्य करणार आहे, जगताच्या कामी तो येणार आहे. पण लेकरांच्या वरती संस्कार नसतील तर मग काय खरं नाही आहे, म्हातारपण सुद्धा धोक्यात आहे आपलं. लहानपणापासून आई वडिलांच्या आज्ञेत राहावं प्रत्येक गोष्ट. ज्या वेळेला मल्हारराव सुभेदार मल्हारराव होळकर काही कारणास्तव त्या ठिकाणी बऱ्याच दिवस राहिले, जाण्याचा दिवस आला, पण त्या दिवशी अहिल्यादेवी होळकर अहिल्याबाईंनी सांगावं, महाराज तुम्ही तर माझे मित्र आहात, माझे दोस्त आहात, तुम्ही मला सोडून जाऊ नका, या ठिकाणी परत चार दिवस शिल्लक राहावं. त्या मुलीचं वागणं पाहिलं, त्या मुलीचं बोलणं पाहिलं, भगवान भोलेनाथांवरची भक्ती पाहिली, चातुराई पाहिली, आणि ज्या वेळेला समजलं त्या मुलीची बुद्धी एवढी तल्लख आहे, एवढ्या सर्वसामान्य अगदी परिवारामध्ये तिनं जन्म घेतलाय, पण नक्कीच आपलं राज्य सांभाळण्यासाठी भविष्यात खूप मोठं कार्य करणारी ही मुलगी आहे. त्यामुळे मल्हारराव होळकर यांच्या मनात एक इच्छा निर्माण झाली, आपण हीच मुलगी जर खंडेराव यांच्यासाठी जर पाहिली तर, विचारलं तर, नातं जर आपलं यांच्यासोबत जुटलं तर ही मुलगी भविष्यात खूप मोठं कार्य करेल आणि आपल्या सुद्धा कामी पडेल, उपयोगी येईल. ज्या वेळेला मानकोजी शिंदे यांच्याकडे सायंकाळची वेळ घोडे पाठवण्यात आले. घोड्यावरती बोलून घेतलं, कामासाठी बाहेर गेलेले. सांगितलं, मुलगी फार सुंदर आहे, फार चतुर आहे, फार हुशार मुलगी आहे, तल्लख बुद्धी आहे, कोणतंही कार्य हाती घेतलं तर ते पूर्णत्वास घेऊन जाण्यासारखी आहे. पण एक इच्छा व्यक्त करतोय, ही मुलगी तुम्ही आमचे पुत्र खंडेरावांच्यासाठी पत्नी म्हणून द्याल का? मागणं घातलं सुभेदारांनी. सर्वसामान्य एखाद्या मुलीचं मागणं जर एका राजा महाराजाच्या मुलासाठी जर तिचा हात मागितला तर कोणत्या बापाला वाटेल आपली मुलगी या घरात जाऊ नये. हात जोडले, महाराज आमची मजाक तर करत नाहीये ना, गरीबाची चेष्टा करत नाहीयेत ना? ज्या वेळेला सांगावं मानकोजी शिंदेला, तुमची मजाक करत नाहीये, तुम्ही आमचे व्याही व्हावेत ही आमची मनापासून इच्छा आणि तळमळ आहे. मग तुमच्या राणी महाराणीला विचारावं लागेल, कोणालाही विचारण्याची गरज नाहीये. जी मुलगी मी पाहताच ती मुलगी मला पसंत पडली आहे, जी मुलगी मला तरी वाटलंय खंडेरावांसाठी पत्नी म्हणून हीच मुलगी योग्य राहील आणि राज्य कारभार सांभाळण्यासाठी हीच मुलगी आमच्यासाठी, आमच्या घराण्यासाठी कुलवान असेल, हीच मुलगी चांगली आहे, आम्हाला ती मुलगी आमच्या मुलासाठी तुम्ही हात द्या. ज्या वेळेला ठरण्यात आलं, विवाह पूर्ण पार पडलेला आहे, विवाह संपन्न झाला. प्रत्येक गोष्ट कार्य करत असताना प्रत्येक कार्यामध्ये ज्या वेळेला आपण पाहतो सुभेदार मल्हारराव होळकर यांच्या सर्व पत्न्यांचा नकार होता. काहींना वाटायचं आम्हाला विचारून नाही आली मुलगी, आम्ही दिसायला एवढ्या सुंदर, एवढ्या रूपवान, पण आमच्या खंडेरावासाठी अजून सुंदर आणि रूपवान मुलगी पाहिजे होती, सुंदर रूपवान मुलगी पाहिजे होती म्हणून नकार दिला जायचा. पण सुभेदार मल्हारराव होळकरांना माहिती होतं अहिल्याबाई होळकर नेमकं काय आहेत, एक रत्न आहेत, त्यांनी पारखून आणलेला अनमोल हिरा होता. ज्या वेळेला निवाडा न्याय निवाडा करण्यासाठी जावं, सुभेदार मल्हारराव होळकरांनी अहिल्याबाई होळकरांना सोबत घेऊन जावं. ज्या वेळेला गोरगरिबांची समस्या मिटवण्यासाठी जावं त्यावेळेला सुद्धा अहिल्याबाईंना सोबत ठेवावं. राजकारण कसं करावं, समाजकारण कसं करावं, लोकांचा सांभाळ कसा करावा, नीतीनं लोकांना न्याय कसा मिळवून द्यावा, या सगळ्या गोष्टी सुभेदार मल्हारराव होळकरांनी अहिल्याबाई होळकरांना शिकवलं. खंडेरावांना नाही, पण अगोदर अहिल्याबाईंना शिकवलं. बाईनं शिक्षण करू नये, पण तरी सुद्धा अहिल्याबाई होळकरांचं शिक्षण पूर्ण केलं. लेखणी हातात दिली जात नव्हते, सासूबाईंचा नकार राहायचा, राणी महाराणींचा नकार राहायचा, पण तरी सुद्धा शिक्षण पूर्ण केलं. आणि ज्या वेळेला लक्षात आलं, काही कालांतराच्या नंतर काळानं घाला घातला.
एका महायुद्धासाठी गेल्या आणि स्वतःच कुंकूच कायमचं हरवलं. खूप मोठा दुःखाचा डोंगर कोसळला. एखाद्या बाईचे पती गेल्याच्या नंतर, अगदी कमी वयात गेल्याच्या नंतर त्या बाईला दुःख कळतं काय असतं तर. अहिल्याबाई होळकरांचं चरित्र आपण फक्त नाव ऐकत आलायत प्रत्येक जण. खरोखर चरित्र जर पाहिलं ना, किती दगडाच्या अंतकरणाचा माणूस असू द्या, पण त्याच्या डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहत नाहीये. अगदी कमी वयामध्ये स्वतःचे पती निघून गेले, सती जाण्याकरिता निघाल्या, पूर्ण तयारी केली होती, पत्नीत्वाचं कार्य पूर्ण पार पडायचंय, मी महान पतिव्रता म्हणून झाली पाहिजे, मी पतीच्या सोबत निघून जाणार. आणि ज्या वेळेला सती जाण्याकरिता निघाल्या, सुभेदार मल्हारराव होळकरांनी आवाज दिला, ए अहिल्या, अगं काय करतेस पोरी, तुला कधी अंतर नाही दिलं मी, तुला कधी दूर नाही लोटलं. अगं माझा मुलगा गेला नाही, आता माझी सून अहिल्या गेली आणि माझा खंडेराव अजून तुझ्या रूपाने जिवंत आहे असं मला वाटतंय, तू मला सोडून चालली आहे. अगं तुला राजकारण शिकवलं, सगळ्या गोष्टीचं ज्ञान तुला दिलंय, लोकांना न्याय कसा मिळून मिळून द्यावा या सगळ्या गोष्टी तुला शिकवल्याच्या नंतर तू आता त्याच्यावरती माती लोटून निघून चालली आहेस. सती सती जाण्याकरिता तू जन्माला आलेली नाहीयेस. सर्वसामान्य मुलीसारखं पतीच्या सोबत निघून जावं आणि घाबरून जावं यासाठी तुझा जन्म नाही अहिल्या. जगताचा सांभाळ करायचा आहे, गोरगरिबांचं रक्षण करायचं आहे आणि माझ्या नंतर तुला हे राज्य सांभाळायचं आहे. अहिल्याबाई होळकरांच्या डोक्यावरती हात ठेवला, घट्ट मिठी मारली, दर्शन घेतलं आणि मल्हारराव होळकरांनी प्रत्येक गोष्ट ज्या वेळेला अहिल्याबाईंना शिकवत गेले. काही कालांतराच्या नंतर आपण जर पाहिलं ना, अहिल्याबाई होळकरांच्या जीवनामध्ये नको ते संकट आले. पहा, कमी वयात खूप अगदी मृत्यू पाहिले. ज्या वेळेला पती निघून गेले, काही कालांतराच्या नंतर आपण पाहतो अहिल्याबाई होळकरांचा एक मुलगाही मरण पावला. मुलगा मरण पावला म्हणून स्वतःची मुलगी जे जावायला दिली ते जावाई आजारी पडले.